पुढचा मतदारसंघ आहे रामटेक. रामटेकमध्ये आपल्याला माहिती आहे की शिवसेना शिंदेंनी कुठली यादी न जाहीर करता काँग्रेसचा आमदार आपल्या पक्षात घेतला. एका दिवसात त्यांना उमेदवार केलं. ते राजू पारवे काँग्रेसचे आमदार होते, त्यांच्याकडे गेले. भाजपचा त्यामागे थोडासा पडद्यामागे हात होता असं बोललं गेलं. दुसरीकडे रश्मी बर्वे यांना काँग्रेसने तिकीट दिलं होतं, पण त्यांचा फॉर्म बाद झाला. श्यामकुमार बर्वेंनी कुठेतरी अर्ज भरून ठेवला होता.
एबी फॉर्म घेतला.
त्यानंतर हा त्यानंतर ते उमेदवार झाले. आपल्याला माहिती आहे की श्यामकुमार बर्वे उमेदवार झाल्यानंतर असं बोललं गेलं की बाबा आता ही राजू पारवेंची वन साइड सीट झाली, रामटेक आहे, काहीतरी होऊन जाईल. पण नाही, रश्मी बर्वे आक्रमक झाल्या होत्या. बायकोचं तिकीट तिकीट दिलं गेलं पण फॉर्म बाद झाला. श्यामकुमार बर्वेंची लॉटरी लागली आणि काँग्रेसचा उमेदवार म्हणून ते विजयी झाले. गेले दोन टर्म हा मतदारसंघ शिवसेनेकडे होता, आता काँग्रेसकडे जातोय. त्यांना मतं मिळाली सहा लाख तेरा हजार. यांना मतं म्हणजे राजू पारवेंना मतं मिळाली पाच लाख छत्तीस हजार. शहात्तर हजार मतांनी विजय मिळवलाय. एक हाती विजय म्हणू शकतो सर, शहात्तर हजार मतं म्हणजे रामटेकमध्ये कुठे गणित बिघडलं?
कुठे गणित बिघडलं भाजपचं? खरं तर ही जागा शिंदेच्या शिवसेनेची, कृपाल तुमाने विद्यमान खासदार शिंदेच्या शिवसेनेचे यांना भाजपनी घरी बसवायला लावलं. त्यांच्याऐवजी काँग्रेसचे आमदार यांना आयात करायला लावलं एकनाथ शिंदेंना शिवसेनेमध्ये, आणि त्यांना राजू पारवेंना जे काँग्रेसचे विद्यमान आमदार होते त्यांना राजीनामा द्यावा त्यांचा आमदारकीचा आणि त्यांना घेतलं आणि एकनाथ शिंदेंना धनुष्यबाणावरती राजू पारवेंना उभं करायला लावलं. ही बाब बऱ्यापैकी पसरली होती. याचं कारण असं होतं की रश्मी बर्वे यांच्या बाबतीत जो जात पडताळणी निर्णय आला सामाजिक न्याय विभागाचा आणि त्यामध्ये त्यांचा अर्ज रद्द झाला, ती एक भावना. पण मला असं वाटतं की इथे सुनील केदार काँग्रेसचे पुन्हा माजी आमदार झाले की त्यांची आमदारकी रद्द झालेली आहे, पण त्या बाबतीत तिथे त्या स्थानिक भागामध्ये ते सावनेरचे आमदार होते, एक रोष आहे की सुनील केदार फायर ब्रँड म्हणजे विदर्भातले जितेंद्र आव्हाड अशी त्यांची प्रतिमा आहे, पण ते इंडिव्हिज्युअल स्वतः मोठे नेते आहेत आणि लोकांमधून आलेले आहेत. त्यांचे वडील बाबासाहेब केदार हे पण त्या भागातले मोठे नेते होते आणि त्यांच्याही स्वभावासाठी ते प्रसिद्ध होते, त्यापेक्षा सुनील केदार जास्त प्रसिद्ध झालेत, म्हणजे दोघेही फायर ब्रँड. तर सुनील केदार आणि सोबत माजी मंत्री माजी आमदार राजेंद्र मुळक या दोघांनी जे काम केलेलं आहे या निवडणुकीमध्ये काँग्रेसला जो रिझल्ट चांगला लागला आहे ना की तेरा ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार होते, सतरा ठिकाणी उमेदवार होते, तेरा निवडून आले. यामध्ये जे काँग्रेसचे अनेक नेते आहेत, जे वजनदार आमदार आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं मेहनत घेतली तर या मतदारसंघामध्ये सुनील केदार असतील, त्यानंतर राजेंद्र मुळक असतील, त्याचबरोबर इतर काँग्रेसचे नेते नागपुरातले, कारण ग्रामीण नागपूरचा हा भाग आहे, तर सगळ्यांच्या मेहनतीचं हे फळ आहे की श्यामकुमार बर्वे तुम्ही निवडून आलेला आहात.
पुढचा मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे की एक मोठी लढत होती. नितीन गडकरी देशात नाव आहे, देशाचे नेते आहेत, ते सहज निवडून येतील असं बोललं जात होतं, पण नाही. जेव्हा विकास ठाकरेंची उमेदवारी जाहीर झाली, विद्यमान आमदार आहेत, तेव्हा असं बोललं गेलं की नाही, हे यांना टफ फाईट देतील. पण नितीन गडकरी हे नाव घेतलं तर आपसुकच वाटतं की काही झालं, काही मतांचा इकडे तिकडे होईल, पण ते निवडून येतील. आणि तसं झालं, नितीन गडकरी हे निवडून आले. सहा लाख पंचावन्न हजार मतं त्यांना मिळाली, तर विकास ठाकरेंना पाच लाख सतरा हजार मतं मिळाली. एक लाख सदतीस हजार मतांनी नितीन गडकरी विजयी झाले. पण सर, मताधिक्य घटलेलं आहे गडकरींचं सुद्धा या निवडणुकीत, काय वाटतं? आणि आता जर ते अलायन्स आणि वर जे चालू आहे त्यात गडकरींचं नाव चर्चेत येत आहे.
यस, मी दोन हजार नऊच्या लोकसभेत ट्रिकी क्वेश्चन्स विचारलेले आहेत, त्याची उत्तरं ही खरंच बातमीचा विषय होऊ शकतात अशी आहे. मी हे मानणारा आहे की महाराष्ट्रातले काही नेते जे आहेत की जे जात, पात, पंथ, धर्म विरहित राजकारण करतात, ज्यांचं ॲक्सेप्टन्स अक्रॉस the society हे आहे, त्यातले एक नेते हे नितीन गडकरी राहिलेले आहेत. अगळपगळ स्वभाव, टिपिकल वराडी स्वभाव, वागणं बोलणं खाणं सुद्धा तसंच. म्हणजे कोणी काही द्या, मी त्यांना प्रश्नही विचारला होता मुलाखतीमध्ये की तुम्हाला लोक कॅडबरीचं चॉकलेट देतात आणि तुम्ही मलाही देतात, ते म्हणले मला लोक काय काय देतात मी सगळं खातो. इतकं साधं व्यक्तिमत्व. ते वजनदार मंत्री, दहा वर्षापासून मंत्री, आणि ते डिझर्व करत होते. यस, तू जसं म्हणालास तसं की त्यांना स्वतःला असं वाटलं की गेल्या दोन वेळेपेक्षा मताधिक्य जास्त होईल. त्यांना ही कल्पना होती यावेळेस की विकास ठाकरे हे उमेदवार आहेत, जे नागपूर काँग्रेस ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी बूथ मॅनेजमेंट भक्कम केलं आणि तिरळे कुणबी समाजाचे आहेत. पुन्हा डी एम के फॅक्टर, हे सगळं माहिती होतं. पण नागपुरामध्ये अक्रॉस the society, मग ते हिंदूंच्या वेगवेगळ्या जाती असतील आणि मुस्लिम समुदाय असेल, यांच्यामध्ये नितीन गडकरी हे लोकप्रियच नाही तर ते एक मॅन ऑन मिशनसारखं काम करणार आहेत. म्हणजे नागपुरात ताजुद्दीन बाबांचा मोठा उर्स भरतो ताजबागमध्ये आणि यावेळेस तर मोठा समारोह होता, त्यासाठी म्हणून त्या ताजबाग परिसरामध्ये उर्सच्या तिथे दर्ग्याच्या तिकडे त्या भागामध्ये जे सगळं नयनरम्य असं सगळं उभारणी झालेली आहे, बांधकाम झालेलं आहे, ते श्रेय त्यांचं होतं. त्यामुळे मुस्लिम समाजा एक नागपूर शहरामध्ये मोठ्या संख्येनं आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय समाज, दलित समाज मोठा आहे, त्यांच्यामध्ये आत्मीयता ही होती. पण ती यावेळेस डी एम के फॅक्टरमुळं तुटण्याची दाट शक्यता होती आणि म्हणून नितीन गडकरी यांनी खूप मेहनत घेतली. त्यांची जी निवडणूक झाली ती पहिल्या टप्प्यात झाली आणि नंतर मग त्यांना फिरायला संधी मिळाली. उन्हात अनात, तेव्हा ऊन भरपूर होतं, त्या जेव्हा एकोणीस एप्रिलला मतदान झालं, उन्हाची काहिली खूप होती नागपुरात, पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस नॉर्मल टेम्परेचर, तर अशामध्ये प्रचार झाला. यस, नितीन गडकरी निवडून आले आहेत. पुढे महाराष्ट्राला किंवा मराठी माणसाला पंतप्रधान पदाचा योग आहे का ही चर्चा मी उपस्थित केली आहे, त्याला काही यश येतं का काही दिवसांमध्ये कळेल.